नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. देऊळघाट ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार, जिल्हा परिषद प्रशासनाकडे अनेक तक्रारी दाखल. भाजपा अल्पसंख्याक तालुका मंडळ अध्यक्ष रिजवान खान यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष. जिल्हा मुख्यालयापासून अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या मौजे देऊळघाट या मुस्लिम बहल असलेल्या गावामध्ये विविध विकास कामात ग्रामपंचायतीच्या वतीने भ्रष्टाचार केला असून ग्रामपंचायतमार्फत शालेय कामामधील विविध विषयाबाबत माहिती मागवून सुद्धा संबंधित तक्रारकर्ते रिजवान खान उस्मान खान यांनी अनेक वेळा जिल्हा परिषद प्रशासनासह संबंधित विभागाकडे तक्रार आंदोलन केल्यानंतरही सदर प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची ठोस कार्यवाही करण्यात आलेली नाही. त्यांनी माहिती अधिकाराचा वापर करत देऊळघाट ग्रामपंचायतमधील cashbook, register, e trading report, location ID व ट्रेडिंग आयडी संदर्भातील माहिती दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी मागितली व त्याचप्रमाणे देऊळघाट येथील तिन्ही शाळेच्या मधोमध घाणीचे साम्राज्य पसरल्याने विद्यार्थ्यांच्या दृष्टीने हानिकारक बाबी घडत असून मोका पाहणी करून संबंधितांवर योग्य ती कार्यवाही करावी याबाबत सुद्धा वरिष्ठांना तक्रारीद्वारे कळविले. त्या तक्रारीच्या अनुषंगाने रिजवान खान यांना ग्रामपंचायत अधिकारी देऊळघाट यांनी एक लेखी पत्र देऊन उपोषण सोडविले होते. मात्र अजूनपर्यंत ज्या मागणीकरिता रिजवान यांनी उपोषण केले ती अजूनपर्यंत पूर्ण केले नाही. आजरोजी सुद्धा सदर जागेवर कचऱ्याचा ढीग जमलेला आहे. या संदर्भात त्यांनी शाळा परिसरातील कचरा व इतर घाण त्वरित हटवून विद्यार्थ्यांचे आरोग्य सुरक्षित राहावे याकरिता महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग, मुंबई यांचेकडे सुद्धा तक्रार दाखल केली. त्याची दखल घेत आयोगाचे अध्यक्ष सारंगकुमार पाटील यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पत्र पाठवून सदर बाब निदर्शनास आणून देऊन उचित कार्यवाही करण्याबाबतचे आदेश संबंधित कर्मचाऱ्यांना दिले असताना सुद्धा त्यावर अजूनपर्यंत जिल्हा परिषद प्रशासनाकडून कुठलीही कार्यवाही झालेली नाही. त्यासोबतच त्यांनी देऊळघाट आठवडी बाजार येथील पड्यात म्हशी बांधल्या जात असून रस्त्यावरच भाजी विक्रेते बसत असल्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. याच परिसरात जिल्हा परिषद उर्दू मुले व मुली शाळा असल्याने मोठ्या प्रमाणात सदर बाजारात घाण निर्माण होत आहे. त्यामुळे दुकानदारासह बाजारात येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत असून त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. भाजी विक्रेत्यांना आठवडी बाजारातच जागा उपलब्ध करून दिल्यास आजरोजी बसण्याच्या ठिकाणी घाण होणार नाही.
तसेच कुठलाही अनुचित प्रकार घडून गावातील कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही याबाबत सुद्धा रिजवान खान यांनी अनेक वेळा ग्रामपंचायत व जिल्हा परिषद प्रशासनाकडे तक्रारी केल्या असताना सुद्धा कुठलीही कार्यवाही आजपर्यंत केली नसून जैसे थे स्थिती आहे. तसेच रिजवान खान यांनी सन 2023 ते 24 या वित्तीय लेखापरीक्षणात ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 45 नुसार व शासन निर्णय परिपत्रक व नियमाचे उल्लंघन करून सरपंच व सचिव यांनी 15व्या वित्त आयोग निधी तसेच पंचायत समिती व जिल्हा परिषद कडून प्राप्त झालेल्या निधीमधून विकास कामे केलेल्या बाबतची माहिती संबंधित विभागास मागितली असताना सुद्धा त्यांना कुठल्याही प्रकारची माहिती अजूनपर्यंत प्राप्त झाली नसल्याचे त्यांनी दैनिक सायरन प्रतिनिधी सय्यद इरफान यांना सांगितले. यापुढे त्यांनी बोलताना सांगितले की, मला गावातील मुख्य रस्ते, नाल्या, स्वच्छता, लाईट, पिण्याचे पाणी, शौचालय यासारख्या मूलभूत सुविधा ग्रामपंचायतीने लवकरात लवकर नागरिकांसाठी उपलब्ध करून न दिल्यास नाईलाजास्तव मला आत्मदहन सारखे गावातील विकासासाठी आंदोलन करावे लागेल, असे यावेळी बोलताना सांगितले. याबाबत रिजवान खान यांनी असेही सांगितले की, ग्रामपंचायत प्रशासन तसेच भावी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक उमेदवारांकडून देऊळघाट वासियांना मोठं मोठे आश्वासन देऊन सुद्धा अजूनपर्यंत वरील समस्या सोडविण्यासाठी एकाही नेत्याने कुठलेही आंदोलन, मोर्चा तसेच प्रशासनाकडे तक्रार केली नाही. याचा जाब देऊळघाट मतदारांनी येत्या निवडणुकीत संबंधित उमेदवारांना विचारावा, असे सुद्धा त्यांनी यावेळी दैनिक सायरन प्रतिनिधी सय्यद इरफान यांचेसोबत चर्चा करताना सांगितले.